घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, हे लाकूड आहे असे एवढ्या जाडीचे आणि बरोबर दोन फूट लाकूड आहे. हे भुत्या कळसाचं लाकूड आहे मित्रांनो. बघा, असं मध्ये पांढरं राहतं भुत्या कळसाचं, नाही वरून थोडी साल खाल्लेली आपण, त्यानं काळपट पडलं आहे, मध्ये एकदम पांढरं राहतं लाकूड. हे भुत्या कळसाचं लाकूड मित्रांनो जनावरासाठी कामाला येतं, जादूटोणा रुकविण्यासाठी. ह्याच्या काही विधिवत पूजा करून काही ह्याच्या पहिले लोक काही बाहुल्याला वापरायचे आणि काही लोक एवढी अशी काठी दोन फुटाची घेऊन अशी जमिनीत जर ठोकले आणि ह्याला जनावर जर बांधलं, जनावर जर चुकून गेलं तुमचं कुठं, तर जनावर परत ह्या खुट्यापाशी माघारी येतं. पहिले लोक काय करायचे मित्रांनो, ह्याच भुत्या कळसाचे आपल्या जे खळं असतं त्या खळेमध्ये तिवडा म्हणून ही एक लाकूड असं मोठं मध्ये रवायचे आणि तिवडा म्हणून ही खळेवर चिटकी भानामध्ये असला खेळ ह्याची पैसे चालत नाही म्हणून हे लाकूड असं एक दोन फुटाचं आपण घरात असं टाकून दिलेलं असतं कुठे बी लोळत घरात असं कुठे पडलेलं ठेवायचं, घरात कोपऱ्यात वगैरे असं घरात आपलं असं झोपायच्या टायमाला उशाला ठेवून दिलं तर नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती गोष्टी चालत नाहीत. आणि आपल्यापाशी एवढे एक दोन फुटाचे एकच लाकूड राहिले, दोन लाकडं आणले होते, एक जण येईल आणि हे एक राहिलेले. हे भुत्या कळसाचं बघा लाकूड आहे. आणि ह्याच्या मित्रांनो पहिले काय करायचे, आपले जे जनावराचे ताक दही दूध करते ते त्याचे रव्या जे बनवायचे ते ह्याच लाकडाची रवी बनवायची की त्या जनावराच्या ताक दही दूध केलं, ताक करताना घुसळण झाली की त्या जनावरावर काही इद्या चलत नाही म्हणून, आणि त्या घरात बी रवी चांगली असते, ह्याचे रव्या बनवायचे. असे भुत्या कळसाचे भरपूर उपयोग आहेत मित्रांनो. काही तांत्रिक कामात चालतं, काही आपण सगळ्या गोष्टी काही ग्रुपवर बी ह्याच्यावर शेअर करू शकत नाही, अशा काही काही महत्त्वाच्या कामाला चालतं. तर ही भुत्या कळसाचं लाकूड आहे मित्रांनो, बरोबर दोन फूट. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.